तर कशात सगळे? का नवीन ब्लॉग होतो मी तुम्हा रसिक प्रेक्षकांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. ये तर आज आहे 19 नोव्हेंबर, इंटरनॅशनल मॅन्स डे. तर जसा वुमन्स डे असतो तसा <laughs> या जगात, ह्या पृथ्वी तलावरती मॅन्स डे देखील असतो आणि हा काही ना काही स्त्रियांना माहिती असतो. तर आज इंटरनॅशनल मॅन्स डे आहे, तर त्याचा ठराविक अशा 3-4 दिवसातून रील आल्यात बस, बाकी काय नाही. एक दोन ज्या माझ्या मैत्रिणी आहेत, बहिणी आहेत, तर त्यांनी स्टेटसला ठेवलेलं आहे बस, बाकी असं काय नाही. तर आज इंटरनॅशनल मॅन्स डे निमित्तानं मी आज सकाळी एक पिक्चर बघितला, डूड, जो साऊथ इंडियन इंडस्ट्रीमधला आहे. तर तो पिक्चर इंटरनॅशनल मॅन्स डेच्या दिवशी बघितला आणि तो मला तसाच मॅन्स डेला रिलेटेड झाला, कारण की एक मुलगा, एक म्हणजे पुरुष आपल्या प्रेमाखातर आपल्याला जी व्यक्ती आवडते तर तिच्या आनंदासाठी कुठल्या लिमिट्स आहेत त्या क्रॉस करतो, ज्या म्हणजे ज्या सिच्युएशन आहेत त्या कशा हँडल करतो, तिच्यासाठी आपलं आयुष्य हे काय करतो, स्वतःचं एक बाजूला ठेवून मग तिच्यासाठीच तो हे एक डोनेट नाही बोलू शकत, एक तिच्यासाठीच हे करतो आपलं, म्हणजे जे आपला आनंद आहे एक सेल्फ रिस्पेक्ट बाजूला ठेवून मग तिच्यासाठी ते सगळं करतो, कारण की ती त्याला आवडत असते. तर असा हा तो पिक्चर आहे आणि खरंच एक बघण्यासारखा पिक्चर आहे तो. फॅमिली जॉनरमध्ये आहे, कॉमेडी आहे, ॲक्शन आहे, प्रेम आहे. त्याच्यानंतर अशा काही सिच्युएशन आहेत ज्या एक पिक्चर म्हणूनच त्या बघायला चांगल्या वाटतात. जर रिअल लाईफमध्ये पण ते इन्सिडेंट असतील तर ते खरंच चांगले असतील असं मला वाटतं. आणि एक सोशल असा एक मेसेज त्याच्यातून दिलेला आहे, एक खूप चांगला सोशल मेसेज असा दिलेला आहे त्याच्यातून. तर बस इंटरनॅशनल मॅन्स डेची सुरुवात सकाळपासून झाली आहे, संध्याकाळ आता होत आली आहे. ब्लॉगची सुरुवात मी संध्याकाळी आता केली आणि टेरेसवर आलो. भरपूर दिवसानंतर असा बाहेर येऊन असं हे वातावरण बघायचं. कावळे उडत आहेत, झाडं आहेत, सूर्य समोर मावळतोय, बिल्डिंग आहेत, बिल्डिंगच्या मागं सूर्य आहे, समोर टेकडी आहे, हिल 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 पॉइंट इथून दिसतो. तेरे न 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 न. अजून काय नाही, असं रँडम असाच व्हिडिओ चालू केला, कारण की सगळ्यांना इंटरनॅशनल मॅन्स डेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा द्यायच्या. माझे भाव, काका, बंधू, सगळे मित्र परिवार असा मेल्स असतील त्या सगळ्यांना इंटरनॅशनल मॅन्स डेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. टेरेस आहे, तर टेरेस किती खोल आहे ते. डेंजर झोन, त्या बाजून पण बघूया.
जास्त पण पुढे जायला नको. <laughs> आता कल्टी मारायची आपली खाली, जास्त पण पुढे नको जायला. आय ग, मुंबईत थंडीची सुरुवात झालेली आहे चांगल्यापैकी आणि बऱ्यापैकी एक थंडीचं प्रमाण आता चालू झालंय. तुमच्याकडे मग थंडी आहे की नाही हे मला मेसेज करून सांगा, कारण की मी जिथं राहतो तिथं आजूबाजूला झाडांचं प्रमाण जास्त आहे, म्हणून मग बऱ्यापैकी एक थंडी वाजते. एक सकाळी 9, 9:30, 10 वाजेपर्यंत तरी एक वातावरण गार असतं. त्याच्यानंतर मग जरा उन्हाचं प्रमाण वाढतं आणि मग त्यानंतर परत आत्ता 5:30, 5 नंतर लगेचच एक थंड वातावरणाची असं एक निर्माण होतं. आणि मग रात्री तर भयान तुफान एकदम एकदम, म्हणजे पंखा लावायचाच नाही असं आहे, पण पंख्याशिवाय झोप पण येत नाही असं पण आहे. तर किती पण थंडी असली तरी पण पंखा हा हवाच, किती गरमी असली तरी पण अंगावर ब्लँकेट हे हवंच. किती जण करतात हे कमेंट करा. आणि आत्तापर्यंत तुम्ही लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर केलं नसेल तर शेअर पण करा. आधी जी जी फुटेज होती ती मी बॅक कॅमेरानं शूट केली म्हणून ती एकदम क्लोज अशी आले. आणि आता जो मी करतो, मी व्लॉगिंग करतो त्या फ्रंट कॅमेरानंच करतो, त्याच्यानं मला एक असं बघता येतं स्वतः काय म्हणजे एक असं हे करतो तेव्हा तेव्हा मला पण एक वेगळं असं वाटतं, कारण की बॅक कॅमेरानं केल्यावरती मला समजत नाही कुठं बघायचं काय आणि किती जवळ आहे किती लांब आहे असं काय नाही. पण एक सेल्फी कॅमेरानं असं जवळ पण येतं तर बॅकग्राऊंड असा वर खाली कितीही याच्यानुसार करू शकतो काहीही. बाकीचे ब्लॉगर आहेत जे बॅक कॅमेरानंच हे करतात, प्रिफेअर करतात ब्लॉग करायचा, पण मी एक सेल्फी कॅमेरानं करतो, कारण की मला ते बरं पडतं, एक स्वतः असं आय कॉन्टॅक्ट म्हणजे तुमच्याकडे बघतोय असं मला वाटतं म्हणून. आणि आत्ता मी दोन्ही हातात माझे दोन फोन पकडलेले आहेत, एक आहे माझा सॅमसंगचा आणि दुसऱ्या ह्याचा Xiaomi. तर हा जो आहे आणि हा ह्याच्यामध्ये किती जमीन आसमानाचा फरक वाटतोय कलर ह्याच्यामध्ये, कलर कॉम्बिनेशनमध्ये, परत फुटेजमध्ये. आणि हा 10 1 म्हणजे 1080 60वर आहे आणि हा 4K 30वरती आहे. पण एक बघायला गेलं तर ह्याचा चांगला कुठला वाटतो, जास्त वाईड मला सॅमसंगचा वाटतो आणि हा हातावरती आहे माझ्या, पण जास्त असा वाईट मला सॅमसंगच वाटतो. आणि एक आता बॅक साईडला लाईट आहे तर बरोबर कंट्रोल हा सॅमसंग करतो, थोडा उजेडात समोरून लाईट आली तरी पण सॅमसंग आहे. ह्याच्यात थोडा मला सॅमसंग म्हणजे बरा पडतो, सॅमसंग चांगलाच वाटतो, कारण की ह्याच्या अगोदरचे सगळे ब्लॉग मी सॅमसंगमध्ये शूट केलेले आहेत, पण आता फक्त मी ब्लॉगसाठी Xiaomi use करतो.
आणि आता हे दोन्ही फुटे असे वर खाली जाणार आणि मग तिचं नाव येईल. <laughs> आणि मग त्याच्यानंतर मग आवाजात पण फरक असणार, तो पण जाणवणार आवाजात पण. हे वरती आहे असा, हा खाली, वर एकदम. आणि पहिल्यांदा असं काहीतरी मी करतोय, काहीतरी नवीनच आहे. दोन फोनचे दोन व्हिडिओ प्रकार. जास्त तरी हे असं कंपॅरिझन जे करतात ना ते करतात, जे गोप्रो, त्यानंतर फोन कॅमेराज, परत आयफोन वर्सेस samsung, असे जे टॉप नॉच ह्याचे गॅलेक्सी अल्ट्रा आणि तर तसं आहे. आता हात दुखायला लागले, आता दोन्ही पण व्हिडिओ बंद करूया.
<coughs> तर न्यूज आत्ताची ही आहे की DJI Action 6 हा नवीन आलेला, काल लॉन्च झाला आहे 18 तारखेला. आणि त्याचा सेन्सर साईज आणि परत त्याच्यातले काय काय फीचर्स आहेत ते बघणं चालू आहे आपलं, कारण की इन फ्युचर आपण <clears throat> व्लॉगसाठी DJI Action Cam use करण्याचा एक चालू आहे, कारण की DJI Action कॅममध्ये त्याच्यानं व्लॉग पण होईल, मोटो व्लॉग पण होऊ शकतो. परत ॲडव्हेंचर आहे म्हणून एक फोनपेक्षा DJI फक्त तो व्लॉगसाठी होऊ शकतो. पण त्यासाठी लॅपटॉप लागेल. मग लॅपटॉपच्या ऐवजी मग ते चांगला फोन घेऊन मग ते DJIचं व्हिडिओ आहेत त्या मग फोनमध्ये एडिट असं काय तरी चालू आहे. तर आता DJI Action 6 आणि 5 ह्याच्यामध्ये कंपॅरिझन बघूया आपण.
हे तुमच्यासाठी नवीन कपडे. याची काय गरज होती? अहो, असं काय?
नुसतं काय उभा राहिल्यास रे? त्या अंगठ्या काय, नवीन कपडे काय, कौतुक काय, हर्ष.